आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात दुःखी प्राणी कोणता आहे? ए वाघ, बी सिंह, सी माकड, डी पोलर बियर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पोलर बियर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देवाचा प्रसाद दारू आहे? A Mahadev, B Kalbhairav, C Tirupati, D Devi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कालभैरव. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या शहराला मंदिरांचे शहर म्हणतात? A Lucknow, B Varanasi, C Ayodhya, D वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वाराणसी. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात स्वस्त पेट्रोल कोणत्या राज्यात मिळते? A Maharashtra, B Karnataka, C Goa, D Punjab. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोवा राज्यात. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी शाळा कोठे आहे? A America, B Bharat, C Japan, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्राण्याला प्रत्येक वस्तू दुप्पट मोठी दिसते? ए हत्ती, बी जिराफ, सी सिंह, डी कांगारू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हत्ती. पुढचा प्रश्न आहे, जास्त चिकन खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए रक्तदाब, बी मुतखडा, सी हृदयरोग, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हृदयरोग. पुढचा प्रश्न बघा, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? ए अमेरिका, बी चीन, सी नेपाळ, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशामध्ये कागदाचा शोध लागला. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.